बामणोली ग्रामपंचायत येथे HIV AIDS माहिती फलक स्थापन. महाराष्ट्र राज्य एड्स नियंत्रण संस्था मुंबई व विवेकानंद वैद्यक प्रतिष्ठान सांगली संचलित लिंक वर्कर स्कीमच्या माध्यमातून सांगली जिल्ह्यातील 100 गावांमध्ये HIV व एड्स विषयी प्रबोधनाचे काम सुरू आहे. या प्रबोधनाच्या माध्यमातून गावामध्ये युवक, युवती, महिला, ट्रॅकर्स, मायग्रंट, महिला बचत गट, कॉलेजचे विद्यार्थी या सर्वांना HIV AIDS व गुप्तरोग याच्याविषयी माहिती दिली जाते. याचबरोबर गावामधून प्रत्येकाला HIVची माहिती व्हावी आणि निसंकोचपणे शासनाचा टोल फ्री क्रमांक 1097 वरून माहिती जाणून घ्यावी असे आवाहन करण्यात आले. याचबरोबर गावामध्ये HIVची तपासणी कॅम्प सतत आयोजित केले जातात. त्यामध्ये सर्वांनी सहभागी होऊन आपली HIV स्थिती जाणून घ्यावी. प्रकल्पाच्या माध्यमातून गावामध्ये विविध प्रबोधन व जनजागरणाचे कार्य गेले अखंड 8 वर्ष सुरू आहे. आज याचाच एक भाग म्हणून HIV AIDS विषयी परिपूर्ण माहिती सांगितलेली माहिती असलेली फलकचे अनावरण माननीय सरपंच सौ गीताताई चिंचकर, उपसरपंच श्री विष्णू लवटे, पॅनल प्रमुख माननीय सुभाष अण्णा चिंचकर, माननीय ग्रामविकास अधिकारी श्री सचिन पाटील, सदस्य प्रियंका बामणे, संगीता पाटील, मनीषा दुधाळ, अर्चना पाटील, ग्रामपंचायत कर्मचारी व आशा वर्कर, लिंक वर्कर स्कीमचे श्री अनिल मोरे, श्री मनोज कांडकर, सीमा घोंगडे इत्यादी सर्वजण उपस्थित होते. अनिल मोरे, मुख्य संपादक, आवाज 24 तास न्यूज.
महाराष्ट्र राज्य एड्स नियंत्रण संस्था मुंबई व विवेकानंद वैद्यक प्रतिष्ठानच्या माध्यमातून सांगली जिल्ह्यामध्ये लिंक वर्कर्स प्रकल्प सुरू आहे. या प्रकल्पांतर्गत 100 गावामध्ये आपण HIV एड्सची प्रबोधन करत आहोत. तर आज याचाच एक भाग म्हणून बामणोली गावातील ग्रामपंचायतीसमोर HIV एड्सविषयीची परिपूर्ण माहिती असलेलं एक बोर्ड आपण अनावरण करतो आहे. हे अनावरण आत्ताच माननीय सरपंच व ग्रामसेवकांच्या हस्ते पार पडलेलं आहे. तर ह्या बोर्डवर HIV होण्याची कारणं, ते कसं टाळता येईल, त्याचबरोबर HIV विषयी संपूर्ण माहिती असणारी टोल फ्री शासनाचा नंबर 1097 याच्यावर उपलब्ध आहे. तर गावातील सर्व ग्रामस्थ, युवक, महिला मंडळी व सर्वांनी याचा सहभाग घेऊन ह्या नंबरवर डायल करायचा आहे. आणि विशेष आभार म्हणजे ग्रामपंचायतीनं हे बोर्ड उभा करण्यासाठी आम्हाला खूप खूप सहकार्य केलं, त्याबद्दल आभार.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज 24 न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.